नमस्कार. आज अंतरंगातला माणूस हे अशोक विचारेंचं एक पुस्तक आहे. त्यातली एक कविता तुमच्यासमोर सादर करते, ती म्हणजे मंथरा. कळ लावी कळ कोचरी, कपटी मेली लबाड कुठली, खळ प्रवृत्ती अधम वृत्ती, समाजकंटक लावी चुगली, विष पसरुनी कलह माजवी, दारोदारी मनोमनी, वैर भावे बीजे पेरुनी, दरी रुंदावते विषमतेची, जातीपाती समाजमणी, दारा आडून हळूच कुजबुजे, करणो करणी नाही म्हटलं आजकाल, जरा जास्तच बाई लिपस्टिक बिपस्टिक लावायला लागली अहो तुमची सुनबाई, जळली मिळी वंगार थेर कुठली, टिचभर कपडे आणि अंगभर उघडी, बाई जरा मनाची नाही तर जनाची तरी, अगं बाई मॉडर्न फॅशन म्हणे, साध्य होते ध्येय आपलं, मंत्र पाही आता मागे वळून, सावध रहा मना दूर जरा, अवतीभवती भटक भवानी फिरे मंथरा, चार पावलं दूर रहा जपून जरा. धन्यवाद.